दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर उद्घाटन म्हणजे सर्व धर्मप्रेमी नागरिकांसाठी दिवाळीचा क्षण. या निमित्ताने शिवप्रतिष्ठान अमरावतीच्या वतीनं संपूर्ण अमरावती आमदार रवी राणा, खासदार सौ नवनीत रवी राणा यांचे निवासस्थान गंगा सावित्रीसह शहरातील उड्डाणपूल, इमारती, महाविद्यालय आदी ठिकाणी जय श्रीरामचे घोषवाक्य प्रतिबिंबित करण्यात येत असून संपूर्ण शहर राममय करण्यात आले आहे. खासदार सौ नवनीत रवी राणा यांनी या धर्मकार्याचे कौतुक करून यासाठी अहोरात्र झटणाऱ्या शिवप्रतिष्ठानच्या धारकरी शिलेदारांचे अभिनंदन केलंय.
बावीस तारखेचा जे उत्सव आहे, जे पूर्ण विश्व मनवत आहे, त्याच्यासोबत आमची जी शिवप्रतिष्ठानचे जे जेवढेही मुलं आहे, जेवढे अमरावतीमध्ये काम करताय, दिवस रात्र त्यांनी एक करून बावीस तारखेचं राम भगवंताचं स्वागत करण्यासाठी मला वाटतं पूर्ण अमरावतीमध्ये जर आपण हे अ, पाहिलं, याच पद्धतीने प्रत्येक वॉल, प्रत्येक ब्रिज, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक शाळेची जेवढेही मोठे वॉल आहे त्या सगळी ठिकाणी असंच पेंट करून राम भगवंताचं स्वागत आमच्या अमरावतीमध्ये भव्य शिव प्रतिष्ठान करत आहे. तर त्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. आप सभी आपण सगळे बावीस तारखेला अशी दिवाळी मनवा, असे दिये लावा की पूर्ण विश्व पाहायला पाहिजे की या देशामध्ये जे विचारधारा आम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि त्याचा एक प्रतीक या देशामध्ये काही वर्षोपासून ज्याची वाट आम्ही सगळ्यांना होती ते पूर्ण होताना बावीस तारखेला आपल्या सगळं पाहणार आहे. तर सगळ्यांना दिवाळीचं बिफोर आपण त्या उत्सव सेलिब्रेट करा एवढीच शुभेच्छा देते. जय श्रीराम.
जय श्रीराम.